Manoj Jamsutkar.
अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे या सदनाचं व सरकारचं लक्ष वेधू इच्छित आहे. मुंबईतील भायखळा विधानसभेतील मिलिंदनगर टँकपकडी रोड आगरीपाडा येथील सफाई कर्मचारी वसाहतीचे आश्रय योजनेअंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत पुनर्विकासाचे काम सन 2021 पासून सुरू आहे. सदर कामे अत्यंत धीम्या गतीने सुरू असून गेल्या 2-3 वर्षापासून पुनर्विकासाची प्रक्रिया पूर्णपणे थांबलेली आहे.
पतंगराव कदम चिरंजीव आहे ते पतंगराव कदमचे, पतंगराव कदमचे चिरंजीव
सदर पुनर्विकासाचे काम का थांबले याबाबत कोणतीच माहिती सफाई कामगारांना देण्यात आलेली नाही, त्यामुळे ते संभ्रमात आहेत.
विश्वजित कदम आहे काय?
सदर वसाहतीत 74 सदनिकेतील घनकचरा विभागातील सफाई कामगार असून ते या ठिकाणी पिढ्यानपिढ्या वास्तव्य करीत आहेत. सदर ठिकाणी असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या सेवा निवासस्थानांचे पुनर्विकास करताना त्यांना त्याच ठिकाणी निवासस्थाने उपलब्ध करून देण्याचे आश्वासन मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापपर्यंत महापालिकेकडून सफाई कामगारांना निवासस्थाने देण्यात आलेली नाहीत. उक्त पुनर्विकासाच्या कामाला गती देऊन तातडीने पुनर्विकास करण्याची मागणी भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळ यांच्याकडून मुंबईचे पालकमंत्री, सन्माननीय आयुक्त, सन्माननीय अतिरिक्त आयुक्त प्रकल्प व उपायुक्त यांच्याकडे फेब्रुवारी 2024 मध्ये करण्यात आली. परंतु तथापि एक वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा अद्यापपर्यंत या उक्त प्रकरणी कोणतीच कार्यवाही करण्यात आलेली नाही.
आपसात बोलू नका, शांत राहा,
त्यामुळे सफाई कामगारांमध्ये नैराश्याचं वातावरण पसरलेलं आहे.
बसून बोलू नका. हो हो हो.
शासनाने उक्त प्रकरणी तातडीने चौकशी करून पुनर्विकासाचे कामे संथ गतीने काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीला व संबंधित अधिकाऱ्यांना यांच्यावरती कठोर कारवाई करण्याची, तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका सफाई कामगारांना लवकरात लवकर घरे उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने उक्त पुनर्विकासाचे काम त्वरित पूर्ण करावीत व सफाई कामगारांना न्याय द्यावा अशी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे मी विनंती करीत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.